श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव यांचा 40वा गळीत हंगाम सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुरू होत आहे. या कार्यक्रमाला खासदार माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे प्रमुख पाहुणे, तर आमदार माननीय श्री शरददादा सोनवणे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात माजी आमदार अतुल शेठ बेनके, बाळासाहेब दांगट, दिलीपराव ढमढेरे, संजयराव काळे, आशाताई बुचके, माऊलीशेठ खंडागळे तसेच विविध मान्यवरांचाही सहभाग असणार आहे. शेतकरी आणि कामगारांच्या एकत्रित प्रयत्नांनी 4 दशकांचा यशस्वी प्रवास पूर्ण करणारा विघ्नहर साखर कारखाना आज नव्या ऊर्जा, नव्या उमेदीने पुढे जात आहे. आपणही या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या शुभारंभ सोहळ्यात नक्की उपस्थित राहा. आपले नम्र सत्यशील दादा शेरकर, chairman, Ashokrao Gholap, vice chairman, Bhaskarrao Ghule, कार्यकारी संचालक व सर्व श्री संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी बांधव.